समूह साधन केंद्र शाळा विवरे बुद्रुक इथं विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस वाटप. विवरे बुद्रुक येथील समूह साधन केंद्र शाळेत स्पोर्ट ड्रेस तसेच इतर शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रावेर तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी साहेबराव शिंदे होते. यावेळी विद्यार्थ्यांना sport dress, scout guide dress, I card, belt व इतर शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सरपंच वासुदेव नरवाडे यांनी आपल्या भाषणातून 15व्या वित्त आयोगातून शाळेस सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासित केले. उपसरपंच विनोद मोरे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिले. यावेळी उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते शाळेतील सर्व शिक्षकांचा सामूहिक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून केंद्र समन्वयक दीपक सोनार, ग्रामपंचायत अधिकारी मजीद तडवी, सरपंच युनुस तडवी, ग्रामपंचायत सदस्य दीपक राणे, युसुफ खाटीक, पूनम बोंडे, निलिमा सनसे, ज्योती सपकाळ, नौशाद बी, इस्माईल शेख इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अविनाश बागुल यांनी केले, तर आभार शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिनेश माळी, उपाध्यक्ष मेहरबान तडवी, दिनकर राणे, निलिमा गावित व सम्राट निकम, सर्व शिक्षक वृंद तसेच ग्रामपंचायत येथील कर्मचारी सूरज नरवाडे, राहुल पारसकर यांनी मेहनत घेतली. DSP news live, Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.
परंतु आता जस्ट या महिन्यामध्ये 2-3 दिवसाआधी आम्हाला स्काउट गाईडचे ड्रेस पण प्राप्त झालेले आहेत, तर त्यांचंसुद्धा वाटप या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. तरी आपण हा वाटप
सर का
देव्यांशी, कमलप्रिया, दिव्या.
इकडे बा. पाच सामान.
माता की, भारत माता की. त्या पोरी उन्हात आल्या, त्याला पुढे बसून घ्या.
लोककल्याणाच्या कामासाठी स्वतःला वाहून घेतलेली मंडळी आहे असं आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.